ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटतं भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात दाटतं तरी पावलं चालत राहतात मन चालत नाही घामाशिवाय शरीरामध्ये कुणीच बोलत नाही तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो उन्हामधला काही भाग पंखांखाली घेतो वारा उन्हाळ मुलासारखा सैरा वैरा पळत राहतो पाना फुला झाडांवरती छपरांवरती चढून पाहतो दुपार टळून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ उन्हा मागून चालत येते गार गार कातरवेळ चक्क डोळ्यांसमोर ऋतुकूस बदलून घेतो पावसाआधी ढगांमध्ये कुठून गारवाई